Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यातील सारखणी येथील चौकामध्ये हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या फलकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार प्रदीप नाईक, ठाकूर जाधव, बाबू सेठ तसेच लक्ष्मण मिसेवार, फकीरा नाईक, विशाल जाधव, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, आशिष राठोड, महाजन, मिलिंद कांबळे, नवीन वाघमारे यांच्यासह गावामधील व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये सारखणी येथील चौकात हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
आज मौजे सारखणी येथे स्वर्गीय क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांची जयंतीनिमित्त इथे विनम्र अभिवादन करण्यासाठी या किनवट माहूर विभागाचे माजी आमदार प्रदीपजी नाईक साहेब, तसेच आमचे मोठे वडील ठाकूर जाधव साहेब आणि येथील प्रतिष्ठित व्यापारी बाबूसेठ, फकीरा नाना, मिसेवार काका आणि ग्रामपंचायतच्या प्रकाश प्रकाश काका जयस्वाल आणि ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महाजन, भीमराव महाजन आणि या परिसरातील सगळे तांड्यातील आणि इतर गावातील सगळे जनसमुदाय इथे जमलेला होता. आपण बघितलात आता आताच विनम्र अभिवादन प्रदीप नाईक साहेबांनी यांनी केलं आणि सगळ्या जनसमुदायाने सुद्धा केलं. आणि अशा प्रकारे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांची जयंती इथे सारखणीमध्ये एक मोठ्या थाटामाटाने साजरी करण्यात आली.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.